जनता की बात, जनता के साथ।
नवापूर शहरात होळीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम संध्याकाळी 7 वाजता शहरातील नवीन महादेव मंदिर परिसरात होळीचे पूजन आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित व सहपत्नी महिला बालकल्याण सभापती संगीता गावित यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर येथील मुख्य होळी प्रज्वलित झाल्यावर युवकांनी मशाल पेटवून युवकांनी आपापल्या गल्लीतील होळी पेटवली. शहरात एकूण 28 होळी प्रज्वलित झाल्या. सराफ गल्ली, टर्नल प्लॉट, दत्त मंदिर, सरदार चौक, मंगलदास पार्क, जनता पार्क, श्री स्वामी समर्थ मंदिर, भवानी चौक, भवानी चौक, शास्त्रीनगर, इंदिरानगर, तीनटेंबा, आंबाफळी, दिगंबर पाडवी सोसायटी, सुभाषचंद्र नगर, कलाल गल्ली, तीनटेंबा, गांधी पुतळा, भोई गल्ली आदी ठिकाणी होळी पूजन करून प्रज्वलित करण्यात आली. आज सकाळपासून बाजारात होळी पूजन करण्यासाठी लागणारे पूजन साहित्य घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. शहरात संध्याकाळी होळी प्रज्वलित झाल्याप्रसंगी होळी पूजन करण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. याप्रसंगी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक मनोज पाटील, विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, जगदीश सोनवणे, पोलीस कर्मचारी, होमगार्डसह पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.
होलिका उत्सव आपण सर्वच जण जाणतो आहोत की हिरण्यकश्यपू ज्याची बहीण होलिका, की जिला अग्नीचं वरदान प्राप्त होतं की अग्नीपासून तिला काहीही त्रास होणार नाही, हे वरदान तिला प्राप्त होतं. आणि तिने आजच्याच दिवसाला प्रल्हादाला मांडीवरती घेऊन त्या ठिकाणी अग्नीच्या हे केलेलं होतं. पण प्रल्हादाच्या भगवान विष्णूची जी त्याची भक्ती होती, त्याच्यामुळे प्रत्यक्ष होलिकेला वरदान असूनसुद्धा त्या ठिकाणी अग्नीने तिलाच आहुती म्हणून स्वीकार केला. आणि अशा पद्धतीने दुष्टावरती तो विजय प्राप्त केला. म्हणून आजचा दिवस हा अधर्मावरती धर्माचा विजय, पापावरती पुण्याचा विजय, असत्यावरती सत्याचा विजय आणि म्हणून त्या ठिकाणी होलिकाचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो, आनंदाने साजरा केला जातो. या होलिकाच्या निमित्ताने आपल्या आतमध्ये असलेल्या ज्या ज्या काही दुष्ट प्रवृत्ती असतील, ज्या ज्या काही कुवासना असतील, ज्या ज्या काही वाईट सवयी असतील, वाईट खोडी असतील, त्या आजच्या निमित्ताने या ठिकाणी होलिकाला अर्पण करून आपण या सगळ्या वाईट गोष्टींपासून त्याच्यापासून मुक्त होऊ आणि त्याच्यासाठी म्हणून या ठिकाणी होलिकाचा उत्सव आनंदाने साजरा केला जातो. आणि सगळ्यांनी हीच प्रार्थना करायची होलिकेला की माझ्यामध्ये जे जे काही वाईट असेल, जे जे काही चुकीचं असेल, ते आज या ठिकाणी तुला अर्पण करतो आहोत आणि याच्यापासून आम्ही आमची मुक्तता करून आम्ही सत्याच्या मार्गावरती चालण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Navapur Live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.